शतकानुशतके जुने रहस्य. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेले गिरिजापूर नावाचे एक छोटेसे गाव होते. हे गाव त्याच्या निसर्गरम्य सौंदर्यासाठी आणि शांत वातावरणासाठी ओळखले जात असे. पण या गावाजवळ एक रहस्यमय गोष्ट होती, ती म्हणजे शतकानुशतके जीर्ण झालेले एक प्राचीन मंदिर. गावाच्या पूर्वेकडील घनदाट जंगलाच्या मधोमध हे मंदिर होते. इतके जुने आणि इतके आत की त्याचे फक्त कळस आणि शेवाळलेल्या भिंतीच दुरून दिसत. मंदिरात कोणता देव होता हे कोणालाही माहीत नव्हते, कारण त्या परिसरात कुणीही जायला धजत नसे. या मंदिराला भीतीदायक बनवणारी दुसरी गोष्ट म्हणजे तिथे राहणारे एक अक्राळ विक्राळ रूपाचे साधू. त्यांचे शरीर भव्य होते, लांब केस आणि वाढलेली दाढी. डोळे इतके खोल होते की त्यात काय दडले आहे हे कोणीच सांगू शकत नव्हते. ते साधू कधीच गावातील लोकांशी बोलले नाहीत किंवा त्यांच्या संपर्कात आले नाहीत. ते काय खात होते, कसे जगत होते हे कोणालाच माहीत नव्हते. त्यांच्याबद्दल फक्त एकच गोष्ट कळत होती, ती म्हणजे त्यांना कोणीतरी श्रीमंत व्यक्ती नियमितपणे रसद पुरवत असे. पण हे का, कशासाठी, कोण करते हे मात्र कोणालाच कळत नव्हते. हे रहस्य गिरिजापूरच्या लोकांच्या मनात एक अनामिक भीती आणि कुतूहल निर्माण करत होते. रहस्याचा मागोवा. गिरिजापूर गावात विजय नावाचा एक तरुण राहत होता. तो शिक्षणाने सुशिक्षित आणि स्वभावाने जिज्ञासू होता. गावातील हे गूढ मंदिर आणि साधू त्याला नेहमीच खुणावत असे. त्याने अनेकदा गावातील ज्येष्ठांना याबद्दल विचारले होते, पण त्यांनाही काही ठोस माहिती नव्हती. तिकडे जाऊ नकोस, ते ठिकाण चांगलं नाही, असेच उत्तर त्याला नेहमी मिळे. पण विजयचा स्वभाव त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. एक दिवस त्याने हे रहस्य उलगडण्याचा निश्चय केला. त्याने आपल्या काही मित्रांना सोबत येण्याबद्दल विचारले, पण कुणीही तयार झाले नाही. शेवटी विजय एकटाच धाडसाने त्या मंदिराच्या दिशेने निघाला. जंगल घनदाट होते. काट्याकुट्या, वेली आणि उंच झाडे यामुळे वाट काढणे कठीण झाले होते. अनेक तासांच्या प्रयत्नानंतर त्याला दुरून मंदिराचा कळस दिसला. जसजसा तो जवळ जाऊ लागला तसतसा त्याला एक वेगळाच वास येऊ लागला. तो जुन्या ओलसर दगडांचा आणि काहीतरी अज्ञात औषधी वनस्पतींचा वास होता. मंदिराच्या जवळ पोहोचल्यावर त्याला ते साधू दिसले. ते ध्यानस्थ बसले होते. त्यांचे रूप खरोखरच भयावह होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक अजब शांतता होती. विजयने सावधपणे मंदिराचे निरीक्षण केले. मंदिराच्या भिंतींवर काही अस्पष्ट कोरीव काम होते, जे खूप जुने होते. त्याला काहीतरी वेगळे वाटले. मंदिराच्या एका कोपऱ्यात त्याला काही लाकडी पेट्या दिसल्या, ज्यात धान्य, फळे आणि काही औषधी वनस्पती होत्या. याचा अर्थ रसद खरोखरच येत होती. विजयने साधूंना काही विचारण्याचा प्रयत्न केला, पण ते शांतच राहिले. ते डोळे न उघडता निश्चल बसले होते. विजयला वाटले की इथे काहीतरी मोठे रहस्य दडलेले आहे, जे साध्या प्रश्नांनी उलगडणार नाही. त्याने काही वेळ तिथेच थांबून परिस्थितीचा अंदाज घेतला आणि नंतर तो गावात परतला. गावात परतल्यावर त्याने आपल्या मित्रांना जे पाहिले ते सांगितले. कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. पण विजयच्या मनात मात्र हे रहस्य उलगडण्याची जिद्द आणखी वाढली. त्याने ठरवले की तो त्या रसद पुरवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेईल. रसद पुरवणाऱ्या श्रीमंताचा शोध.
विजयने आपल्या माहितीच्या आधारे रसद पुरवणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू केला. गावातील काही जुन्या लोकांकडून त्याला कळले की अनेक वर्षांपूर्वी गावात एक मोठे जमीनदार कुटुंब होते, जे अचानक गायब झाले. त्यांच्याकडे खूप संपत्ती होती आणि ते धार्मिक वृत्तीचे होते, पण त्यांचा या मंदिराशी काही संबंध होता का, हे कुणालाच माहीत नव्हते. विजयने जुन्या कागदपत्रांचा, जमिनीच्या नोंदींचा अभ्यास करायला सुरुवात केली. अनेक दिवसांच्या शोधानंतर त्याला एक जुने पत्र सापडले. ते पत्र गावातील एका जुन्या वाड्यात एका पेटीत सापडले. ते पत्र एका रहस्यमय लिपीत लिहिलेले होते. विजयने ते पत्र वाचण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते कळेना. त्याने एका प्राचीन लिपीच्या अभ्यासकाला ते पत्र दाखवले. अनेक दिवसांच्या प्रयत्नानंतर त्या अभ्यासकाने ते पत्र वाचले. ते पत्र त्या गायब झालेल्या जमीनदार कुटुंबातील एका व्यक्तीने आपल्या मुलासाठी लिहिलेले होते. पत्रात असे लिहिले होते की त्यांच्या कुटुंबावर एक शाप आहे, ज्यामुळे त्यांच्या पिढ्या अल्पायुषी होत आहेत. या शापातून मुक्ती मिळवण्यासाठी एका प्राचीन ग्रंथात उल्लेख केलेल्या एका विशेष साधनेची आवश्यकता आहे, जी त्या मंदिरातूनच साध्य होऊ शकते. त्या साधनेसाठी एका महान साधूची आवश्यकता आहे, जो ही साधना पूर्ण करू शकेल. त्या साधूंना सर्व आवश्यक गोष्टी पुरवण्याची जबाबदारी त्या जमीनदाराने आपल्या पुढच्या पिढीवर टाकली होती. ही साधना पूर्ण झाल्यावरच त्यांच्या कुटुंबाला शापातून मुक्ती मिळेल असे पत्रात नमूद केले होते. पत्रात असेही लिहिले होते की ही साधना अत्यंत गुप्त ठेवली पाहिजे, कारण ती जर चुकीच्या हातात पडली तर त्याचा विध्वंसक वापर होऊ शकतो. साधूंना लागणारी सर्व रसद आणि त्यांचे रक्षण करण्याची जबाबदारी त्या जमीनदार कुटुंबाकडेच होती. हे वाचून विजयच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला समजले की तो श्रीमंत व्यक्ती कोणी परका नसून त्याच जमीनदार कुटुंबातील वंशज आहे, जो आपल्या पूर्वजांनी टाकलेली जबाबदारी आजही पार पाडत आहे. शाप आणि मुक्तीचा संघर्ष. विजयला आता सर्व चित्र स्पष्ट झाले होते. त्या साधूचे अक्राळ विक्राळ रूप कदाचित त्या कठोर साधनेमुळेच झाले असावे. ते स्वतःसाठी नाही, तर दुसऱ्या कुणासाठी, म्हणजेच त्या जमीनदार कुटुंबासाठी साधना करत होते. विजयने त्या जमीनदार कुटुंबाच्या सध्याच्या वंशजाचा शोध घेतला. तो शहरात राहत होता आणि तो एक यशस्वी व्यावसायिक होता. त्याचे नाव वर्धन होते. वर्धनला भेटायला गेल्यावर विजयने त्याला सर्व कथा सांगितली आणि त्याला ते पत्र दाखवले. वर्धनला हे ऐकून धक्का बसला. त्याला आपल्या कुटुंबाच्या इतिहासाबद्दल आणि या शापाबद्दल काहीच माहीत नव्हते. तो फक्त आपल्या पूर्वजांनी दिलेले आदेश म्हणून मंदिरात रसद पाठवत होता. त्याला वाटले होते की हे फक्त एक धार्मिक कार्य आहे, पण यामागे एवढे मोठे रहस्य दडलेले असेल याची त्याने कल्पनाही केली नव्हती. विजय आणि वर्धन यांनी एकत्र मिळून त्या साधूंना भेटण्याचा निर्णय घेतला. ते दोघे मंदिरात गेले. साधू नेहमीप्रमाणे ध्यानस्थ बसले होते. वर्धनने त्यांना नमस्कार केला आणि आपल्या कुटुंबाचा इतिहास आणि त्या शापाबद्दल सांगितले. साधूंनी हळूच डोळे उघडले. त्यांचे डोळे शांत आणि तेजस्वी होते. त्यांनी सांगितले की होय, मी तुमच्या पूर्वजांनी दिलेल्या वचनानुसार ही साधना करत आहे. ही साधना खूप कठीण आहे आणि ती पूर्ण होण्यास अजून काही काळ लागेल. ही साधना पूर्ण झाल्यावर तुमच्या कुटुंबाला शापातून मुक्ती मिळेल. पण त्या साधनेमुळे माझ्या शरीरावर परिणाम झाला आहे, ज्यामुळे माझे रूप असे झाले आहे. साधूंनी पुढे सांगितले की ही साधना पूर्ण झाल्यावर त्या प्राचीन ग्रंथातील शक्ती जागृत होईल जी फक्त चांगल्या कार्यासाठीच वापरली जाऊ शकते. जर ती वाईट हेतूने वापरली गेली तर त्याचे गंभीर परिणाम होतील. वर्धन आणि विजयने साधूंना सर्व प्रकारची मदत करण्याचे वचन दिले. वर्धनने साधूंसाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींची त्वरित व्यवस्था केली आणि विजयने मंदिराच्या आणि साधूंच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेतली. गावातील लोकांनाही आता या रहस्याबद्दल कळू लागले आणि त्यांच्या मनातील भीती कमी झाली. काही महिन्यांनंतर साधूंची साधना पूर्ण झाली. त्यांनी वर्धनला बोलावले आणि सांगितले की आता तुमच्या कुटुंबाला शापातून मुक्ती मिळाली आहे, पण लक्षात ठेवा, या शक्तीचा वापर नेहमी चांगल्या कार्यासाठीच करा. साधूंनी एक तेजस्वी प्रकाश आपल्या हातातून प्रकट केला आणि तो वर्धनच्या दिशेने दिला. वर्धनला आपल्या शरीरात एक सकारात्मक ऊर्जा जाणवली. साधूंनी त्यानंतर आपले डोळे मिटले आणि ते शांतपणे समाधी अवस्थेत गेले. ते पुन्हा कधीही बोलले नाहीत. त्यांच्या देहाचे तेज हळूहळू लोप पावले आणि ते निसर्गात विलीन झाले. आजही गिरिजापूर गावात ते मंदिर उभे आहे, पण आता ते भीतीचे नाही, तर श्रद्धेचे प्रतीक बनले आहे. वर्धनने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तिथे एक आश्रम उघडला, जिथे गरजूंना मदत केली जाते. विजयने त्या प्राचीन ग्रंथाचा अभ्यास करून त्यातील ज्ञानाचा उपयोग समाजाच्या भल्यासाठी केला. शतकानुशतके जुने रहस्य उलगडले होते. एका कुटुंबाला शापातून मुक्ती मिळाली होती आणि त्या साधूंच्या त्यागाने एका नव्या अध्यायाची सुरुवात झाली होती. गिरिजापूर गाव आता फक्त आपल्या निसर्गरम्य सौंदर्यासाठीच नाही, तर त्या महान साधूच्या त्यागासाठी आणि एका अदृश्य शक्तीच्या चांगल्या वापरासाठी ओळखले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.